ओसंडून वाहणाऱ्या वाल्हेरी धबधब्यावर पर्यटकांची मांदियाळी. पावसाळा आला की नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील वाल्हेरी धबधबा तरुण पिढीतील पर्यटकांना आकर्षित करतोच. पावसाचे प्रमाण कमी असले तरी धबधबा ओसंडून वाहत आहे. तळोदा शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. सातपुड्याच्या कुशीत हिरव्यागार डोंगरात दोन धबधबे आहेत. नंदुरबार जिल्हा तसेच धुळे जिल्ह्यातील पर्यटक येथे येत असतात. आपल्या मोटरसायकलीवर चार चाकी नदी किनारी पार करतात. धबधब्या ठिकाणी जाताना वीस फूट लांबीची नदी पार करावी लागते. नदीचे पाणी दोन तीन फूट खोल असले तरी पाण्याचा प्रवाह जोरात असल्याने नदी पार करताना वेगळाच आनंद पर्यटकांना येत असतो. ओसंडून वाहणाऱ्या धबधब्यात मनमुराद आनंदाचा अनुभव पर्यटक घेत असतात. परंतु या ठिकाणी उपाययोजना नसल्याने पर्यटकांना एकमेकांची काळजी घ्यावी लागते. वाल्हेरी धबधबा पर्यटनासाठी प्रसिद्ध असला तरी पर्यटन स्थळ म्हणून विकास व उपाययोजनेपासून वंचित आहे. या ठिकाणी सुविधा व पर्यटन विकास करण्याची अत्यंत गरज आहे. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी दरवर्षी मागणी होत असते. निसर्गाच्या कुशीत वाहणारा हा धबधबा पर्यटकांना आकर्षित करतो. यामुळे सातपुड्याच्या वैभवात आणखीनच भर पडते.
तळोद्यापासून दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असलेला वाल्हेरी धबधबा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी बरेचसे पर्यटन खूप लांबून लांबून प्रवास करून येथे आलेले आहेत. पण त्यातही त्यांचा जीव मुठीत ठेवून ते निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहे. प्रशासनाने फक्त प्रशासनाला फक्त एवढीच विनंती आहे की या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी काहीतरी तरी निधी उपलब्ध करून द्यावा.
हॅलो, आम्ही नंदुरबार आलो आहे. आम्ही दरवर्षी इथं येतो. हा धबधबा म्हणजे आपल्या तळोदा शहरामध्ये आहे, तर खूप चांगला आहे. सर्वांनी इथं फिरायचं आणि सरकारने बी इथं थोडंफार लक्ष द्यावे टुरिस्ट पॉईंटसाठी. हे खूप चांगलं आहे आणि खूप महत्त्वाचं पॉईंट आहे. माझे एकच म्हणणं आहे.
नंदुरबार से यहाँ पर आए हुए हैं. ये एक झरना है, बहुत अच्छा पॉइंट नंदुरबार डिस्ट्रिक्ट के अंदर तलोदा तालुके में आता है. और यहाँ पर जो व्यूज़ वगैरह, पॉइंट्स वगैरह है, वाकई में बहुत खूबसूरत है और देखने जैसे हैं. तो आप सभी से हम यही रिक्वेस्ट करेंगे कि आप भी आए और यहाँ का आनंद लीजिए. Okay, thank you guys.
Walheri फिरायला आलो होतं आम्ही. आज रविवारचा दिवस आहे, गर्दी पण खूप वाढली आहे, पण खूप चांगलं आहे इथलं, खूप फेमस पण झालं आपलं वाल्हेरी. इथं लांब लांबचे येते बघायला, इथं झरणा बघायला.